Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, एस व्ही परिवारामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण कराड तालुक्यातील आटके या गावामध्ये आहोत. तर हा जो रताळाचा प्लॉट हार्वेस्टिंगचा दिसतोय, तर या प्लॉटला आपण एस व्ही ॲग्रोची औषधं वापरली होती. तर त्यांना काय रिझल्ट आला आणि त्यांनी त्यांचं काय म्हणजे त्यांची काय प्रतिक्रिया आहे ती त्यांच्या तोंडून आपण ऐकूया. नमस्कार, आपलं नाव सांगता का सर?
नमस्कार. आमचं अमर रामचंद्र पाटील माझं नाव आहे.
हा जो आपला रताळाचा प्लॉट दिसतोय त्याला आपण एस व्ही ॲग्रोची औषधं वापरली होती, तर
हो, एस व्ही अॅग्रो आपण साईज बिल्डर्स आणि शुगर पण आपण हे यूज केलं होतं त्यासाठी.
शुगर, तर तुम्हाला काय फरक जाणवला म्हणजे सोडल्यानंतर?
त्यासाठी आम्हाला फरक म्हणजे जी फळाची साईज आहे ती एक प्रॉपर शेपमध्ये आली, जसे आपण इथं बघू शकतो आपण.
हां हां
आणि दुसरी गोष्ट म्हणजे जी साईज हे बघा, ही बघण्यासाठी एक म्हणजे लांबडं, हां, शुगर बनल्यानंतर फरक झाला.
हे शुगर बन सोडल्यानंतर तुम्हाला फरक जाणवला? हां,
आणि तसं आम्ही आता ही शेती पहिल्यांदाच केली आहे, त्यामुळं आम्हाला याचा अनुभव एवढा असा कमीच आहे.
बरं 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 बरं
पण आम्ही ज्या मार्केटला पाठवले किशोर साहेब आमच्याकडे कारव्याचे व्यापारी आहेत, त्यांनी जिथं पुढे पाठवले पुण्याला किंवा मुंबईला, त्यांच्याकडनं असं म्हणण्यात आलं आहे की त्यांनी त्यांनी पुढे कोणाला जे दिले त्यांच्याकडनं रिपोर्ट चांगले आले आपल्या मालाचे.
हां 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 म्हणजे मालाची क्वालिटी चांगली आहे असं व्यापाऱ्यांनी सांगितलं.
क्वालिटी, शेप्स, हां, शेप, क्वालिटी आणि साईज जी म्हणतो ना आपण, त्यासाठी लय माल जास्त फुगला पण नाही, लांबला जास्त आपला फुगायचं म्हणजे जो बदला म्हणतो हा प्रकार कमी निघाला.
साईज हां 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 कमी नाही म्हणजे बदला हा प्रकार म्हणजे काय विषय होतो शेतकरी बंधूंनो, रताळमध्ये जर ना पोटॅशचं प्रमाण वाढलं तर मधी मधी फुगण्याचं प्रमाण जास्त वाढतं, म्हणजे जास्त न लांबता मधी फुगतो जास्त. तर असं काय झालेलं नाही या प्लॉटमध्ये, अख्ख्या प्लॉटमध्ये. आणि बदला माल सुद्धा कमी निघाला, म्हणजे निघालेलाच नाही, पण निघालाय पण थोडाफार.
निघाला नाही असं नाही, <laughs> निघालाय पण नथिंग असल्यागत आहे. दहा एक टक्केचं, दहा ते पंधरा टक्केचा रेंज आहे आपली.
हा हा म्हणजे हा म्हणजे बदला माल फक्त कमी निघालाय, दहा टक्के निघालाय. आणि ॲव्हरेज काय तरी साधारणपणे
साधारणतः आठ ते नऊ टनाचं आपल्याला एकरी ॲव्हरेज पडले.
एकरी आठ ते नऊ टन एकरी ॲव्हरेज पडलंय. तुम्ही म्हणजे शुगर बन सोडल्यानंतर ही आपली म्हणजे रताळ लांबवणे वगैरे झाली ती, आणि त्यानंतर आपण एक साईज बिल्डर म्हणून आपले एस व्ही ॲग्रोचं प्रोडक्ट आहे.
आणि
तर ते साईजसाठी काय होतं, पोटॅश ज्यावेळी आपण वापरतो म्हणजे कुठलं पण जनरल रासायनिकमधलं, तर त्यावेळी काय होतं, माल असा जास्त फुगतो मध्ये आणि तो माल जास्त मार्केटला चालत नाही. तर साईज बिल्डर काय करतं तुमचं, मध्ये माल फुगून देत नाही, सर्व प्रकारची म्हणजे कडेपर्यंत शेवटपर्यंत सगळी साईज व्यवस्थित करतं. तर हे साईज बिल्डरचा रिझल्ट आहे. म्हणजे तुम्हाला या हे प्रोडक्ट वापरल्यानंतर काय म्हणजे समाधान वाटतंय काय?
नाही, समाधान मला वाटलं. आमची अपेक्षा सकट नव्हती एवढा माल निघेल.
म्हणजे पहिल्यांदाच तुम्ही रताळ करताय म्हणजे तुम्हाला हां
हो, पहिल्यांदाच रताळ करतोय. तीन चार ते पाच टनाची अपेक्षा होती, तेव्हा आता आम्ही आठ नऊ टनाच्या आसपास
हां म्हणजे जवळजवळ त्यांची चार ते पाच टनाची अपेक्षा होते, पण डबल उत्पादन निघाले.
डबल उत्पन्न निघाले.
तर तुम्हाला मार्गदर्शन शेतकरी कृषी सेवा केंद्र कार्वे यांच्याकडून मिळालं, विजिट सुद्धा राहिलं तुम्हाला.
कारवे यांच्याकडून मिळाले. हो हो, विजय प्रॉपर राहिले त्यांचा.
हां, आणि त्यांचा फॉलोअप सुद्धा चांगला आहे म्हणजे.
हो, त्यांनी बी फॉलोअप चांगला दिला.
हां हां हां
प्रत्येक कॉलला ते येत होते वगैरे. आणि त्यांच्या गायडन्सनुसार आपल्या प्लॉटमध्ये किडीचं प्रमाण पण कमी आहे.
हां
म्हणजे ना एक पूर्ण तीन एकरामध्ये एक पोतं सकट आपलं किडीचं म्हणजे निघालं नाही.
किडीचं निघालेलं म्हणजे किडीचा सुद्धा माल कमी निघालेला आहे.
तर अशा प्रकारे शेतकरी कृषी सेवा केंद्र कार्वे यांचं मार्गदर्शन त्यांना मिळालंय. तर इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू शकता म्हणजे?
अ, तुम्ही पण बिनधास्त डोळे झाकून एस व्ही प्रोडक्ट वापरू शकता रताळ्यासाठी खास ते.
वापरू शकता.
आणि त्यांचं कृषी ॲग्रोचं तुम्ही जे कारव्यातले आहेत त्यांचा गायडन्स घेऊन ते फॉलो करा, कारण मला चांगला अनुभव आले त्यांचे.
हां
आणि त्यांनी सांगताना आपल्याला गॅरंटी सांगितलं पंधराच्या वर मिनिमम, ते जास्त जास्त झाले आपलं त्या काय.
हां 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 म्हणजे हे समाधान आहे साहेब. म्हणजे कसं असतं शेतकरी बंधूंनो, अं, आपण अं, उत्पादन म्हणजे रिझल्टमधून समाधान देत असतो. त्यांचं अं, म्हणजे अपेक्षा होती चार ते पाच टनाची, पण जवळजवळ आठ ते टन आठ ते नऊ टन उत्पादन त्यासनी निघालंय आणि हे समाधान एसव्हि अॅग्रो देते. धन्यवाद.
Depleted soils will not quench the fire of hunger. Unquenched hunger can burn the very world. This is a generational responsibility. Save soil.